जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शा शाळा आंबोडा येथे आलो आणि हेतू असा होता, तसं तर यापूर्वी मी आलेलो आहो, पण आज या शाळेचं जे आई या शाळेमध्ये शिकली होती तो दाखला घेण्यासाठी आलो आणि अत्यंत प्रेरणादायी आणि सहकार्याच्या वातावरणात या मंडळींनी मला दाखला दिला. आणि आईचेच चुलत भाऊ जे हायकोर्टाचे वकीलसुद्धा आहेत, ॲडव्होकेट, तर त्यांनी एक विचार सुचवला की तुमच्या आईने अतिशय दुःखात दिवस काढले, तुम्ही मंत्रालयाचे साहेब झालात, आता सेवानिवृत्त झालात आणि आईचं ऋण म्हणून शाळेला काही नको, पण तुम्ही जर काही एक विशिष्ट रक्कम दान केली तर मथुराबाईच्या नावाने विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वगैरे असं काही सुरू करता येईल. आणि निश्चितच ते बँकेमधले फिक्स असल्यामुळे जितके वर्ष ही शाळा आहे किंबहुना सतत त्या याच्यातनं आईचं नाव होत राहील. आणि मला हा विचार अतिशय आवडला. आणि याच्यामध्ये ह्या लोकांना कुठलंही वैयक्तिक हे नाही हे माझ्या लक्षात आलं. आणि मी म्हटलं ठीक आहे, आता आज तर म्हटलं आता माझ्या एका महिन्याच्या आत म्हटलं मी आपल्याला एक अकरा हजार रुपये पेड करतो, पण माझी माझ्या म्हणजे मथुराबाईच्या वंशावळींना विनंती आहे की त्यांनीसुद्धा एक आपलं आजीनं जे अतिशय दुःख भोगलं, चार चार अपत्यांसह पूर्ण तारुण्यवाढीला तिनं खर्ची घातलं आणि त्यासाठी ती बिचारी कधी आंबोडाला सुद्धा आली नाही आणि आंबोडा कधी आपला असं आम्हाला वाटलंच नाही. तर अशा वातावरणात मी आजीच्या वंशावळींना सुद्धा विनंती करतो की त्यांनीसुद्धा या रकमेत हे करावी आणि एक भरीव रक्कम आपण शाळेला देऊ. आणि आईचं जे ऋण आहे मथुराबाईचं, तर एक ज्येष्ठ नागरिकचं ऋण फेडल्याचं याची हे जे राज्यस्तरीय शिक्षक संघटनेचे सुताळे सर आहेत, हां ऐका ना सर, ते सांगतो नंतर, तर ते मोठी अशी बातमी करून समाजामध्ये सुद्धा त्याचा प्रोपोगंडा करतील चांगल्या समाज निर्मितीसाठी.
तालु तालुकास्तरीय.
तर या ठिकाणी मी प्रथम का आईचे जे चुलत भाऊ आहेत, त्यांचे वकील आहेत <clears throat> Santosh Raut साहेब, त्यांना मनोगत विचारतो, तुम्हाला ही आवड कशी काय?
मला ही आवड म्हणजे माझी जी बहीण आहे, तुमची आई जी आहे मथुराबाई, तर त्या काळामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या सावित्रीबाईच्या लेकीनं जे शिक्षण घेण्यासाठीचं जे एक धारिष्ट केलं, धडपड केली, त्या काळामध्ये मुलींचं शिक्षण म्हणजे पाप आहे असं समजण्यात येत होतं.
हां, धडपड केली होती.
त्या काळातसुद्धा शाळेमध्ये दाखल होऊन, म्हणजे आज स्वातंत्र्यपूर्व पंधरा वर्षापूर्वी तिने शाळेत जे दाखला घेतला होता आणि त्या माध्यमातून लग्न वगैरे झाल्यानंतर आज त्यांना आमचे जे भाचे आहेत, मथुराबाईंचे जे चिरंजीव गजाननराव, हे सुद्धा मंत्रालयामध्ये शिक्षणामुळे नोकरी त्यांना मंत्रालयामध्ये प्राप्त झाली होती, परंतु त्यांच्या आईच्या जन्माच्या दाखल्यासाठी ते आले. म्हणून हा जो एक नात्याचा उजाळा मिळाला, उजाळा मिळाल्यानंतर त्यांना शाळेमध्ये आपल्या व्यवस्थित त्यांच्या जन्माची नोंद, निर्गमन उतारा प्राप्त झाला आणि त्या त्याच्या त्या उतरही होण्याच्या भूमिकेतून मी त्यांच्याकडे जी क माझी कल्पना मांडली, मथुराबाईंचं या शाळेत शिकल्याचं जे हे मिळालेलं आहे त्यांना, तसंच या गावातल्या आमच्या खेड्यातल्या ज्या दुर्लक्षित मुली आहेत किंवा अडचणीतल्या, आर्थिक अडचणीतल्या मुली आहेत, त्यांना त्या मथुराबाईच्या ना माध्यमातून त्यांचं नावसुद्धा राहील आणि शिक्षणासाठी थोडीफार त्यांची मदत होईल याच्या त्यांना विनंती केली. त्यांनीसुद्धा त्या विनंतीला मान देऊन आपल्या आईच्या नावे इथे स्कॉलरशिप सुरू करण्याचा मनोदय व्यक्त केला. त्याच्यासाठी तत्वता भरघोस निधीसुद्धा त्यांनी देण्याचं कबूल केलं आहे. याबद्दल मी त्यांचं पुन्हा गावातर्फे धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो.
नाही नाही काय असतं, मला मला ऐका, या ठिकाणी एक आनंद असा वाटला, कारण आता काय झालं, शिक्षणाचं की फार असं लक्षात येत नाही, पण तो एकोणीसशे अडतीसचा कालखंड आणि माझी आई म्हणजे त्यावेळेस एक फार मोठी एक स्वातंत्र्य विद्यार्थिनी म्हणूया, तिने जे धाडस केलं होतं शाळेत जाण्याचं, तर आज आता सर्वच मुली आहेत त्या सर्वच, पण ते कौतुक मला आज समजलं आणि कदाचित त्याच्यामुळेच आमचंही वंशावळ चांगली पुढे गेली असेल. मी हेड सरांना विनंती करतो की आपल्याला असे गुणवान सहकारी लाभले शाळेला, तर आपलं काय मनोगत आहे?
मी शाळेचा मुख्याध्यापक शिवदास कुटे. या शाळेच्या शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी तसेच शाळेच्या भौतिक सुविधांसाठी आमचे सहकारी शिक्षक श्री राठोड सर, श्री सातपुते सर तसेच वानखेडे सर व इतर सहकारी शिक्षक यांच्या सहकार्याने शाळेचा गुणवत्ता विकास व भौतिक सुविधांचा विकास व्हावा या दृष्टीने आम्ही या गावातील पालक तसेच विद्यार्थी यांच्याकडून अपेक्षा करतो की त्यांनी आम्हाला शाळेसाठी काहीतरी देणगी द्यावी आणि त्या आम्ही त्यांच्याकडे विषय मांडला, त्यांनी आम्हाला विचारांना प्रोत्साहित करून त्यांनी आम्हाला देणगी देण्याचे कबूल केलेले आहे.
बरोबर बरोबर.
धन्यवाद.
सर, आपण काय मनोगत सांगू इच्छिता? खूप म्हणजे इथं सर्व आपण आदर्श शिक्षक माझ्या नजरेतून तुम्ही एकदम भारावून गेलो की आपण एवढे दूर धोरण विचार ठेवता.
आदरणीय वाघसाहेब, यांच्या यांची आई आमच्या शाळेमध्ये यांच्या आईने शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे एक आपली आई या शाळेची एक माझी विद्यार्थिनी आहे या हेतूनं आणि आपल्या आईचं नाव चिरकाल आपल्या या शाळेमध्ये राहावं यासाठी त्यांनी आम्ही जी कल्पना मांडली, आमच्या गावाचे वकील साहेब संतोषराव पाटील यांची कल्पना आणि आम्ही शाळेतील शिक्षकांनी मांडलेली कल्पना वाघसाहेब यांनी मान्य केली आणि आपल्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना एक बक्षीस स्वरूपात पारितोषिक म्हणून ठराविक रक्कम एक अकरा हजाराची रक्कम फिक्स करून त्याच्या व्याजावर विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. आणि वाघसाहेब दोन वर्षापूर्वीसुद्धा शाळेमध्ये आले होते. दोन वर्षापूर्वी शाळा आणि आता शाळेची जे कायापालट झालेला आहे, रंगरंगोटी आणि हे पाहून वाघसाहेबसुद्धा भारावून गेले आणि आमच्या शाळेची प्रगती पाहून त्यांच्यासुद्धा म त्यांच्याकडून अहवालाने गेलं, त्यांनीसुद्धा आपले काहीतरी एक ऋण असं फेडण्यासाठी त्यांनी आमच्या शाळेला एक ठराविक रक्कम देण्याचं त्यांनी त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे.
भौतिक सुविधा.
त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं आमच्या आमच्या आंबोळा शाळेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो.
नाही, आभाराची आवश्यकता नाही, कारण आपण एवढं महान कार्य केलं. नाही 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 तशा आभार आपण आपलं काही मनोगत सांगा की तुम्ही एवढे साधू संत बसला.
नमस्कार, मी प्रेमचंद राठोड, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा आंबोडा. अ, सकाळी सकाळी गोड धक्का, गोड बातमी अशी मला कळाली की सन्माननीय वाघसाहेब शाळेमध्ये येत आहे आणि सरांनी सांगितलं की ते अ, चांगली आरोग्यासाठी खूप काही त्यांनी केलेलं आहे आणि ते माहिती देणार आहेत. पण जेव्हा आम्ही अ, प्रत्यक्षात त्या गोष्टी ऐकल्यात तर तेव्हा आम्हाला अ, खरंच त्यांचा अभिमान वाटला आणि एवढ्या वयात सुद्धा आपण निरोगी कसं राहू शकतो अ, हे त्यांनी दाखवून दिलं.
बसा.
दुसरी बाब अत्यंत महत्त्वाची, मला एक अ, नेहमी अशी सांगावीशी वाटते की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेता घेता एकदा देणाऱ्याचे हात घ्यावे. आणि आम्ही तीच अपेक्षा करतोय की आम्हाला देणारे हवेत, आम्ही हात घ्यायलाही तयार आहोत. म्हणजे शाळेचा जो विकास आहे, भौतिक विकास असेल, शैक्षणिक विकास असेल, या सर्व गोष्टीचा सर्वांचा जर हातभार लागला या ठिकाणी तर नक्कीच या गावाचा आणि शाळेचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्यासारखेच अ, बहुतांश जे काही मान्यवर आहेत ते सुद्धा शाळेला मदत करत असतात. आणि महत्त्वाची बाब म्हणजे आज त्यांनी शाळेसाठी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपामध्ये रूपांतर व्हावं अ, या दृष्टिकोनातून काही मदत देण्याचं कबूल केलेलं आहे. आम्ही खूप खूप त्यांचा आभारी आहोत. अ, असेच अ, त्यांचं बी आरोग्य हे निरोगी राहो अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.